नमस्कार. आज आपण एका खास आध्यात्मिक विचारावर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे आज स्रोत आहे 8 नोव्हेंबर 2025ची प्रभात मुरली.
हो.
म्हणजे परमात्म्याचं मार्गदर्शन असं मानलं जातं.
अगदी.
रोजच्या चिंतनासाठी हे महत्वाचं आहे.
आणि आजच्या मुरलीचा गाभा आहे आत्मजागृती, परमात्म्याशी जोडणी आणि त्यातून मिळणारी, काय म्हणतात त्याला, विश्वाची मालकी.
बरोबर.
ही मुरली खरं तर आत्मपरिवर्तनावरच भर देते आणि मुख्य म्हणजे देही अभिमानी कसं बनायचं.
देही अभिमानी.
हो, ही अवस्था काय आहे, कशी मिळवायची आणि मग त्याचे परिणाम काय, यावरच जास्त फोकस आहे. आपण नुसते पॉइंट्स नाही बघणार, तर त्याचा खोल अर्थ समजून घेऊया.
उत्तम. कारण सुरुवातीलाच एक वाक्य खूप प्रभावी आहे. गोड मुलांनो, तुम्ही देही अभिमानी बना तर सर्व आजार नष्ट होतील आणि तुम्ही डबल सिरताज विश्वाचे मालक बनाल. आता हे देही अभिमानी बनणं आणि आजार नष्ट होणं याचा संबंध काय?
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि हे विधान म्हणजे मुरलीच्या शिकवणीचा आधारच आहे असं म्हणायला हरकत नाही. इथे आजार म्हणजे फक्त आपलं शारीरिक दुखणं नाही बरं का.
अच्छा.
मुरली स्पष्ट करते की सगळ्यात मोठा मूळ आजार आहे देह अभिमान.
देह अभिमान म्हणजे?
म्हणजे? म्हणजे स्वतःला हे शरीर समजण्याची चूक.
अच्छा.
आपण आत्मा आहोत, पण स्वतःला हे विनाशी शरीर समजतो. आणि ह्याच चुकीच्या ओळखीमुळे, म्हणजे देह अभिमानामुळे ते पाच विकार येतात: काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार.
अच्छा.
हे विकार मग आत्मिक क्लेश देतात.
अगदी.
दुःख आणि बंधनं याच विकारांमधून येतात. देही अभिमानी बनणं म्हणजे ह्या भ्रमातून बाहेर पडणं.
म्हणजे स्वतःला आत्मा समजणं.
बरोबर. स्वतःला आत्मा म्हणजे या शरीराला चालवणारी शक्ती असं समजणं. हा दृष्टिकोन बदलला की रोगाच्या मुळावरच घाव घातल्यासारखं होतं.
म्हणजे विकारांचा आधारच जातो.
हो ना, कारण आत्मा जर शरीर नाही तर मग विकारांना जागाच उरत नाही. आंतरिक शांती मिळते. हीच खरी निरोगी अवस्था.
आणि मग ते विश्वाचे मालक बनणं, डबल सिरताज.
हो, जेव्हा आत्मा या विकारांवर विजय मिळवून पूर्ण पवित्र बनते, तेव्हा ती सतयुगातल्या देवी देवतांसारखी बनते.
डबल सिरताज म्हणजे दोन मुकुट?
अगदी. एक पवित्रतेचा मुकुट आणि दुसरा राजाईचा मुकुट. हे दोन्ही मुकुट धारण करूनच आत्मा खऱ्या अर्थाने विश्वाची मालक बनते, म्हणजे स्वतःवर आणि निसर्गावर राज्य करणारी.
जबरदस्त. म्हणजे हा कार्यकारण भाव आहे, नुसता तात्विक संबंध नाहीये.
बरोबर.
म्हणजे स्वतःच्या खऱ्या ओळखीची जाणीव झाली की बाकी गोष्टी आपोआप होतात.
हो, तीच गुरुकिल्ली आहे असं मुरली सांगते.
हे खूप वेगळ्या पद्धतीने मांडलं आहे. आता पुढचा एक मुद्दा आहे, रुहानी बाबा किंवा दूर देशाचे रहिवाशी जे शिकवायला येतात. म्हणजे परमात्मा स्वतः शिक्षक बनून येतात, हे कसं?
हो, ही या शिकवणीची एक खास गोष्ट आहे. आपण देवाला निर्माता, पालनकर्ता मानतो.
हो.
पण इथे परमात्मा, ज्यांना शिवबाबा म्हणतात, निराकार शिव. ते आत्म्यांचे पिता आणि सगळ्यात मोठे शिक्षक म्हणून सांगितले आहेत.
अच्छा.
ते येतात कुठून? तर आत्म्यांचं जे मूळ घर आहे, परमधाम, शांतिधाम, तिथून.
आणि कधी येतात?
एका विशिष्ट वेळी. कलियुगाचा अंत आणि सत्युगाची सुरुवात यामधल्या अगदी छोट्या काळाला संगमयुग म्हणतात, तेव्हा. आणि गंमत म्हणजे ते स्वतः शरीर नाही घेत, ते एका साधारण मानवी आत्म्याच्या शरीरात प्रवेश करतात. त्या आत्म्याला मग प्रजापिता ब्रह्मा म्हटलं जातं.
म्हणजे एका माध्यमाद्वारे ज्ञान देतात.
अगदी. आणि जे ज्ञान देतात त्याला राजयोग म्हटलं आहे. असा योग जी जोडणी मनुष्याला पुन्हा राजासारखी स्थिती, देवत्व मिळवून देते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे की परमात्मा येतात, शिकवतात, पण एका माध्यमाद्वारे. पण मग ते स्वतः का नाही राजा बनत?
बरोबर आहे प्रश्न.
जर तेच शिकवतायत तर त्यांनीच लीड करायला हवा ना?
हो, वाटू शकतं, पण मुरलीत स्पष्टीकरण आहे. परमात्मा जन्ममरणाच्या चक्रात येत नाहीत.
अच्छा.
ते म्हणतात, मी जर राजा बनलो असतो तर मला पण प्रजा बनावं लागलं असतं. म्हणजे त्यांनाही चक्रात फिरावं लागलं असतं, सुख दुःख भोगावं लागलं असतं. ते नेहमी अकर्ता अभोक्ता आहेत. ते स्वतःला डबल मुकुट नाही घालत, कारण ते मालक बनायला नाही आलेत.
मग कशासाठी आलेत?
मुलांना म्हणजे आत्म्यांना त्यांची गमावलेली मालकी परत मिळवून देण्यासाठी. ते स्वतःला बागवान म्हणतात, माळी.
माळी.
हो, माळी स्वतः फूल नाही बनत, पण तो काट्यांना फूल बनवतो.
वा, छान उदाहरण आहे.
तसंच परमात्मा पतित आत्म्यांना पावन बनवतात, राजयोग शिकवून डबल क्राऊनधारी बनवतात. त्यांची भूमिका मार्गदर्शकाची आहे, सत्ताधीश होण्याची नाही.
म्हणजे ते एम्पावर करतात इतरांना, स्वतः पॉवर घेत नाहीत. हे बागवानचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. आता पुढचा मुद्दा घेऊया, 84 जन्मांचं चक्र. मुरलीत स्पष्ट म्हटलंय की 84 जन्म, 84 लाख नाही. हा आकड्यांचा फरक महत्वाचा का आहे?
हो, हा फरक खरंच खूप महत्वाचा आहे, कारण तो आत्म्याच्या प्रवासाला एक काय म्हणतात त्याला, सुस्पष्ट फ्रेमवर्क देतो.
84 लाख युनींची कल्पना तर खूप मोठी आहे.
खूपच मोठी आणि गुंतागुंतीची. त्यात मनुष्य, पशु, पक्षी, कीटक सगळं येतं. त्या हिशोबाने प्रवास समजणं किती कठीण.
बरोबर.
मुरलीनुसार 84 जन्मांचं चक्र हे फक्त मानवी जन्मांपुरतं आहे.
फक्त मानवी जन्म?
हो. जेव्हा आत्मा पहिल्यांदा सृष्टीवर येते सत्युगात, तेव्हा ती देवी देवता असते, पूर्ण पवित्र, सुखी. मग हळूहळू कला कमी होतात, त्रेता, द्वापर, कलियुग असं करत 84 जन्म पूर्ण करते.
अच्छा, म्हणजे हा 5000 वर्षांच्या सायकलचा हिशोब आहे.
अगदी. हा 84चा हिशोब त्या मर्यादित काळातील मानवी प्रवासाचा आहे. ह्या ज्ञानामुळे आत्म्याला स्वतःची कहाणी कळते. मी कोण, कुठून आलो, प्रवास काय, पुढे कुठे जायचंय, हे सगळं स्पष्ट होतं.
म्हणजे 84 लाखाचा हिशोब ठेवणं शक्यच नाही.
मुरलीत तसंच म्हटलंय की ते समजायला शेकडो वर्ष लागतील आणि लक्षातही राहणार नाही. 84 जन्मांचा हिशोब जास्त लॉजिकल आणि लक्षात ठेवायला सोपा आहे.
बरोबर. आणि पुरुषार्थ करण्याची संधी पण फक्त मनुष्य जन्मातच आहे.
हो ना?
ठीक आहे, 84 जन्मांचं चक्र समजलं. आता पुन्हा त्या डबल मुकुटधारी बनण्याकडे येऊ. राजयोग हे साधन आहे हे कळलं, पण हे दोन मुकुट नेमके कशाचे प्रतीक आहेत?
डबल मुकुट म्हणजे सतयुगातली जी परफेक्ट स्थिती आहे ना, त्याचं प्रतीक. पहिला मुकुट आहे पवित्रतेचा. हा काही रत्नांचा नाहीये, हा प्रकाशाचा, तेजाचा मुकुट आहे. आत्मा निर्विकारी, शुद्ध आहे याचं प्रतीक.
अच्छा, लाईटचा क्राऊन.
हो. आणि दुसरा मुकुट आहे राज्याचा. हा असतो रत्नांनी जडलेला. हा त्यांच्या स्वतःवरच्या आणि विश्वावरच्या राज्याधिकाराचं प्रतीक आहे. स्वराज्य आणि विश्वराज्य.
ओके, पवित्रता आणि राजाई. पण राजयोग हे कसं करतो? प्रोसेस काय आहे?
राजयोग म्हणजे परमात्म्याशी बुद्धी जोडणं, त्यांची आठवण करणं, सतत याद किंवा स्मरण.
हां, आठवण.
या आठवणीने काय होतं, तर जसं लोखंड पारसाच्या संगतीने सोनं होतं ना, तसं आत्मा परमात्म्याच्या संगतीने. परमात्मा तर ज्ञानसागर, पवित्रता सागर आहेत. त्यांच्या आठवणीने आत्मा पवित्र आणि शक्तिशाली बनते.
म्हणजे आठवण आत्म्याला शुद्ध करते.
हो, जणू काही आत्म्यावरची विकारांची जळमटं ती आठवण जाळून टाकते. या सततच्या स्मरणाने आत्मा हळूहळू आपल्या मूळ पवित्र रूपात येते. ही स्थिती म्हणजे प्रकाशाचा मुकुट.
आणि दुसरा मुकुट?
राज्याचा. जेव्हा आत्मा पूर्ण पवित्र बनते तेव्हा तिची स्वतःच्या कर्मेंद्रियांवर पूर्ण सत्ता येते. हे झालं स्वराज्य. आणि ती इतकी सतोप्रधान बनते की निसर्ग पण तिच्या आज्ञेत राहतो. हे झालं विश्वराज्य.
म्हणजे रत्नांचा मुकुट.
बरोबर. तर राजयोगाची मुख्य प्रोसेस परमात्म्याचं स्मरण हेच आत्म्याला शुद्ध करतं, पहिला मुकुट, आणि सक्षम बनवतं, दुसरा मुकुट.
आणि मग ती पत्थरबुद्धीची पारसबुद्धी बनते.
अगदी.
वा, म्हणजे ही स्मरणाची प्रक्रिया फक्त मानसिक शांती नाही देत, तर पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन घडवते.
बरोबर.
यात आठवणीवर खूपच भर आहे. याद, स्मरण आणि विशेषतः रात्री झोपण्यापूर्वी.
हो.
बाबा, मी आता या शरीराला सोडून तुमच्याकडे येत आहे असं स्मरण करत झोपायला सांगितलंय. या वेळेचं इतकं महत्त्व का?
हो, याद किंवा स्मरण ही तर या मार्गाची लाईफलाईन आहे. मुरलीत परमात्मा म्हणतात, मामेकम याद करो, फक्त मलाच आठवा.
का?
कारण तेच एकमेव पतित पावन आहेत, पापी आत्म्यांना पावन करणारे आणि सर्वशक्तिमान. त्यांच्याच आठवणीने आत्म्यात शक्ती भरते, ती पवित्र होते, सतोप्रधान बनते.
ठीक आहे, पण रात्री झोपण्यापूर्वीच का?
कारण दिवसभर आपलं मन खूप धावत असतं. कर्मबंधनं, देहभान, जबाबदाऱ्या.
हो, खरंय.
मन विखुरलेलं असतं. रात्री झोपायच्या आधीचा वेळ शांत असतो थोडा. तेव्हा मी आत्मा आहे, हे शरीर वेगळं, मी माझ्या बाबांकडे परमधामात जातोय, जातीये असा अभ्यास केला की काय होतं?
काय होतं?
एकतर देहाच्या आणि जगाच्या जाणीवेतून मन वर येतं सहज. त्याला देहातीत अवस्था म्हणतात.
अच्छा.
दुसरं, परमात्म्याच्या जवळ असल्याची भावना शांतता आणि शक्ती देते. आणि तिसरं, मुरलीनुसार असं करत झोपलं की झोपेतही एक सूक्ष्म योग चालू राहतो.
झोपेत योग म्हणजे?
हो, जसं आपण रात्री मोबाईल चार्जिंगला लावतो ना, तशी आत्मा परमात्म्याच्या आठवणीने चार्ज होते.
लावतो.
मग सकाळी उठल्यावर फ्रेश आणि पॉवरफुल वाटतं.
अरे वा, चार्जिंगचं उदाहरण मस्त आहे.
हो, हा रोजचा सराव आत्म्याला हळूहळू पारसबुद्धी बनवतो. तिची निर्णय क्षमता, आकलन शक्ती दिव्य होते.
म्हणजे झोप फक्त शारीरिक आराम नाही, तर आत्मिक उन्नतीचं साधन पण होऊ शकते.
अगदी.
आता एका हलक्या फुलक्या पण महत्वाच्या गोष्टीकडे येऊ. ज्ञान डान्स.
हो.
मुरलीत म्हटलंय की जे ज्ञान समजतात ते आनंदाने नाचतात आणि ज्यांना समजत नाहीत किंवा जे लक्ष देत नाहीत त्यांना जांभई येते. याचा काय अर्थ घ्यायचा?
हो, ज्ञान डान्स ही खरंच खूप सुंदर अभिव्यक्ती आहे. याचा अर्थ असा नाही की खरंच उठून नाचायला लागायचंय.
नाही.
ज्ञान बुद्धीला लागतं ना, सत्य समजतं, क्लिक होतं.
हो.
जेव्हा असं वाटतं, अरे वा, हे असं आहे तर, तेव्हा आत्म्याला एक नैसर्गिक खुशी मिळते. जणू आत्मा आतून नाचतेय.
अच्छा.
हा ज्ञानाच्या प्राप्तीचा आनंदोत्सव आहे. या उलट बाबा म्हणतात, जर कोणी क्लासमध्ये बसून इकडे तिकडे बघत असेल, लक्ष नसेल, तर बुद्धीला ज्ञान स्पर्श करत नाही. मग कंटाळा येतो, आवड वाटत नाही आणि मग जांभाई येते.
म्हणजे कंटाळ्याचं प्रतीक.
बरोबर. यातून हेच कळतं की ज्ञान घेण्यासाठी नुसतं ऐकणं पुरं नाही. मन एकाग्र हवं, बुद्धी लागायला हवी आणि हृदयात उत्साह हवा.
म्हणजे ज्ञानाचा रस घ्यायला हवा.
अगदी. तेव्हाच तो ज्ञान डान्स अनुभवता येतो.
अगदी. म्हणजे ज्ञानाशी एकरूप झाल्यावरचा तो आंतरिक जल्लोष. आता पुढचा मुद्दा, महादानी भव. हे एक वरदान आहे, महान दाता बना. म्हणजे इतरांची सेवा करणं, ज्ञान देणं. पण याचा आपल्याला काय फायदा? दिल्याने मिळतं काय?
महादानी भव म्हणजे फक्त वस्तूंचं दान नाही बरं का. इथे महादानी म्हणजे ज्ञानाचं, शक्तीचं, शांतीचं, सुखाचं दान करणारा.
अच्छा.
जेव्हा आपण निस्वार्थपणे इतरांना परमात्म्याचा परिचय देतो किंवा जीवनाची गूढ उलगडून सांगतो, जसं आत्मा, परमात्मा, कर्म, 84 जन्म, किंवा त्यांना आठवणीची पद्धत शिकून शांती अनुभवायला मदत करतो, तेव्हा आपण महादानी बनतो.
आणि याचा फायदा आपल्याला कसा होतो?
मुरली सांगते, जेव्हा आपण दुसऱ्या आत्म्यांना सुख, शांती, ज्ञान देतो, तेव्हा त्यांच्या हृदयातून जे आशीर्वाद निघतात, कृतज्ञता, ते अदृश्य रूपात आपल्यापर्यंत पोचतात आणि हे आशीर्वाद आपल्या प्रगतीला खूप मदत करतात.
हो. म्हणजे ते अडथळे दूर करतात.
हो, जणू काही ते आपल्याला पुढे जायला शक्ती देतात.
एका वरदानात म्हटलंय की आत्म्यांचा तो प्राप्तीचा आवाज किंवा आभार तेच आशीर्वाद बनून पुढे जाण्याचं साधन बनतात.
म्हणजे दिल्याने आपण रिकामे नाही होत, उलट भरतो.
किल्ली आहे.
म्हणूनच रोज अमृत वेळेला महादानी बनण्याचा संकल्प करायला सांगितला आहे.
बरोबर.
इतरांच्या आशीर्वादाने प्रगती हा विचार खूप सुंदर आहे. आता शेवटच्या टप्प्याकडे येऊया. मुरलीत साक्षात्काराबद्दल म्हणजे विजनबद्दल पण उल्लेख आहे.
हो, आहे.
जसं वैकुंठाचं दृश्य दिसणं वगैरे, पण त्यावर जास्त अवलंबून राहू नका असं म्हटलंय. असं का? साक्षात्कार तर चांगली गोष्ट वाटते ना?
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, विशेषतः अध्यात्माच्या मार्गावर. मुरली मान्य करते की योग साधनेत किंवा भक्तीत असे दिव्य अनुभव, विजन्स येऊ शकतात. प्रकाश दिसणं, देवदेवता दिसणं किंवा भविष्यकालीन सत्युगाचं दृश्य. हे अनुभव प्रेरणा देतात, आनंद देतात, श्रद्धा वाढवतात.
मग प्रॉब्लेम काय?
मुरली स्पष्ट इशारा देते की हे अनुभव म्हणजे साध्य नाहीयेत, ते मार्गातली फुलं आहेत फक्त.
अच्छा, साध्य नाही.
हो, त्यांच्यावर अवलंबून राहायचं नाही, त्यांच्या मागे धावायचं नाही, कारण खरी प्रगती, खरी आत्मिक उन्नती फक्त साक्षात्काराने नाही होत.
मग कशाने होते?
ती होते ज्ञान समजून, ते जीवनात आणून, परमात्म्याच्या सतत आठवणीत राहून आणि विकारांवर विजय मिळवण्यासाठी जो सातत्यपूर्ण पुरुषार्थ म्हणजे प्रयत्न लागतो त्याने होते.
म्हणजे जर फक्त साक्षात्कारावर लक्ष दिलं तर?
तर मुख्य पुरुषार्थ म्हणजे स्वतःला बदलण्याचा प्रयत्न तो मागे पडू शकतो. साधकाला वाटेल, अरे वा, मला साक्षात्कार झाला म्हणजे मी पोहोचलो, पण तसं नाहीये. मुरलीत मीराबाईचं उदाहरण देतात. तिला कृष्णाचा साक्षात्कार झाला, ती भक्तीत रमली, पण ती लगेच वैकुंठात नाही गेली.
का नाही?
कारण सतयुग अजून यायचाय आणि तिथे जायला आत्म्याला पूर्ण पवित्र बनण्याचा पुरुषार्थ लागतो. तो फक्त साक्षात्कारामुळे नाही होत, तो ज्ञान आणि योगाच्या अभ्यासाने होतो.
म्हणजे परमात्मा पुरुषार्थावर जास्त भर देतात.
अगदी, ज्ञानयुक्त योगयुक्त पुरुषार्थ. साक्षात्कार बोनससारखे आहेत, ती मुख्य कमाई नाही.
स्पष्ट झालं, अनुभव महत्वाचे, पण खरा कस लागतो तो रोजच्या पुरुषार्थात, ज्ञानाच्या धारणेत आणि स्मरणात.
बरोबर.
तर आजच्या या चर्चेतून आपण महत्वाचे मुद्दे घेतले. स्वतःला आत्मा समजून देही अभिमानी बनणं.
ते मूळ आहे.
परमात्मा शिक्षक म्हणून राजयोग शिकवतात. 84 जन्मांचं चक्र आपल्या प्रवासाला स्पष्टता देतं. परमात्म्याच्या स्मरणाने आत्मा पवित्र आणि शक्तिशाली बनते, डबल मुकुट मिळतो.
अगदी.
ज्ञानाचा खरा आनंद म्हणजे ज्ञानडान्स. इतरांना दान दिल्याने, महादानी बनल्याने स्वतःची प्रगती होते.
हो, आशीर्वादाने.
आणि साक्षात्कारावर अवलंबून न राहता पुरुषार्थ करत राहणं महत्वाचं आहे.
हां, अगदी बरोबर. आणि या सगळ्या गोष्टी मिळून एका अंतिम स्थितीकडे घेऊन जातात, ज्याचा उल्लेख मुरलीत येतो, गुप्त योद्धे, हिडन वॉरियर्स.
गुप्त योद्धे.
हो, हे योद्धे कोण? तर हेच आत्मिक विद्यार्थी जे कोणत्याही बाह्य शस्त्रांशिवाय फक्त योगबलाने, परमात्म्याच्या स्मरणाच्या शक्तीने स्वतःच्या आतल्या शत्रूंवर, म्हणजे देह अभिमान आणि पाच विकार, ज्यांना माया म्हटले, त्यावर विजय मिळवतात.
त्यांची लढाई आतमध्ये आहे.
अगदी, स्वतःच्या मनावर, संस्कारांवर. पण या आंतरिक विजयाचा परिणाम फक्त वैयक्तिक नाहीये.
मग?
मुरलीनुसार असे अनेक आत्मे जेव्हा हा विजय मिळवतात, तेव्हा त्यांच्या एकत्रित पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्समुळे जगात परिवर्तन येतं, नकारात्मकता संपते आणि नवीन स्वर्णिम युगाची, सतयुगाची स्थापना होते.
अरे वा!
ही गुप्त योद्ध्यांची कल्पना खरंच विचार करायला लावणारी आहे. म्हणजे कोणतीही भौतिक साधनं नाहीत, फक्त आंतरिक शक्ती आणि आठवण याच्या जोरावर स्वतःमध्ये आणि जगात एवढं मोठं परिवर्तन घडवणारे हे योद्धे, त्यांची शक्ती किती असेल?
नक्कीच. ही गुप्त योद्ध्यांची संकल्पना एका मोठ्या ध्येयाकडे आणि जबाबदारीकडे नेते. याच शक्तिशाली विचारासोबत आज आपण इथेच थांबूया. ओम शांती.
ओम.